माझं नाव आहे ज्योत्स्ना विनायक खाडिलकर. मी सौरभ पटवर्धन त्याची आत्या आहे. 4 दिवसापूर्वी माझं डोळ्याचं ऑपरेशन झालं. खूपच छान ऑपरेशन झालेलं आहे आणि चांगलं दिसायला लागले. दुसरी गोष्ट, मी स्वतः कर्णबधीर आहे. थोडं टेन्शन आलं होतं, परंतु नंदादीप हॉस्पिटलचं तिथे स्टाफ मेंबर, सौरभला साथ देणारे मेंबर आहेत, त्यांनी मला खाणाखुणा करून सहकार्य दिलं. त्यामुळे ऑपरेशनच्या वेळेला कोणतंही टेन्शन आलं नाही. त्याच वेळेला माझा भाऊसुद्धा तिथे होता, त्यामुळे अधिकच मला मनाला धीर आला. आणि दुसरी गोष्ट, ह्या नंदादीप हॉस्पिटलमध्ये येणारे पेशंट आहेत, मी स्वतः कर्णबधीर आहे, तर माझ्यासारखे असं काही प्रॉब्लेम आहे, वयस्कर लोकांचं सुद्धा कान ऐकण्याची क्षमता कमी असते. अशा लोकांना इतर गोष्टीच्या तपासणीच्या वेळेला हे तसं खाणाखुणा करून त्यांना तर सांगितलं तर ते उत्तम सहकार्य देतील. आणि विशेषतः सौरभ पटवर्धनी नंदादीप हॉस्पिटलमध्ये सर्व मेंबरना इतकं ट्रेनिंग चांगलं दिले आहे की त्या स्टाफ मेंबरने उत्तम सहकार्य दिले. त्यामुळे येणाऱ्या पेशंटना मनाला खूप धीर वाटतो. कोणत्याही प्रकारे चिडचिड नाही, वादविवाद नाही, असे मला अनुभव आले. पण शेवटी मी असं म्हणते की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणखीन एक, मला या हॉस्पिटलचं सर्व मेंबर्स, डॉक्टर्स लोकांचा मला खूप अभिमान आहे आणि या हॉस्पिटलचे पुढे उज्ज्वल भविष्य चांगले होऊ दे, उत्तरोत्तर प्रगती होऊ दे, ही परमेश्वराजवळ प्रार्थना.